आज जी प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे, यासाठी आलेले सर्व print, electronic media, YouTube portal त्या सर्व प्रतिनिधी संपादकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या या प्रेससाठी जैन इरिगेशनचे उपाध्यक्ष आदरणीय अनिल भाऊ जैन, अ, फलीच्या व्हाईस चेअरपर्सन नॅन्सी मेरी मॅडम आणि I T सीचे ॲग्री आणि I T business group head S Shivakumar हे अ, आपल्याला संबोधित करणार आहेत. फली हा कार्यक्रम गेले कित्येक वर्ष झाले चालू आहे. आपण बघतात, मागच्या वर्षी पण आपल्याशी संवाद साधला होता. दरवर्षी फलीमध्ये खूप नवीन नवीन इनोव्हेशन केले जातात.
आपण सर्वजण दरवर्षी इथे येतात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. तुम्ही सर्वजण जाणतच आहात फली काय प्रोग्राम आहे आणि कसा चालू आहे, तरी मी शॉर्टमध्ये तुम्हाला सर्वांना ब्रीफ देतो. अं, आत्ता अकरावं वर्ष आम्ही फलीचं पूर्ण करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही एकशे ऐंशी शाळांमध्ये रुरल, गव्हर्नमेंट एडेड रुरल स्कूल्समध्ये काम केलं. अं, तर त्यामधले जे स्कूलमध्ये हा फली हा जो युनिक प्रोग्राम आहे, त्याच्यामध्ये टॉप एम एस सी आणि बी एस सी जे ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहेत, ते दोन किंवा तीन शाळांमध्ये interactive learning, practical, shade nets, company leaders बरोबर वेबिनार, त्याबरोबरच ॲगटेक इनोव्हेशनचे व्हिडिओज अशा संदर्भातून मुलांना शिकवत असतात वर्षभर. आणि त्या स्कूलमध्ये बिझनेस प्लॅन आणि इनोव्हेशनचे कॉम्पिटिशन होतं. सो त्या कॉम्पिटिशनचे जे विनर्स आहेत, ते विनर्स आता इथे कन्व्हेन्शनला तीन पार्ट्समध्ये कॉम्पिट करण्यासाठी आलेले आहेत. आणि इथं आलेले विद्यार्थी यांच्यासाठी इथं येणं हेच एक खूप मोठं बक्षीस आहे, कारण त्यांना कंपनीचं टिश्यू कल्चर, फूड प्रोसेसिंग ते सगळं पाहायला मिळतंय. त्यासोबतच इनोव्हेशन राऊंड टेबलमध्ये त्यांना कंपनी लीडर्स बरोबर बोलण्याची संधी मिळाली, फार्मरसोबत, मॉडर्न फार्मर जे आहेत त्यांच्यासोबत डिस्कशन करण्याची संधी मिळाली आणि त्यांनी इनोव्हेशन आणि बिझनेस प्लॅन कॉम्पिटिशन एकमेकांमध्ये केलं. तर अशा पद्धतीचा हा प्रोग्राम आहे आणि आम्ही खूप मनापासून धन्यवाद देतो जैन इरिगेशन आणि फलीचे जे चेअरमन आहेत, त्यांच्या लिडरशिप खाली फली खूप छान ग्रो करत आहेत, अनिल जैन यांना, की फलीचं हे कन्व्हेन्शन इथं होस्ट केलं आणि खूप छान पद्धतीनं कार्यक्रम सुरू आहे. त्यानंतर मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की आपल्या गेस्टसोबत बोला. Thank you.
आज अ, फलीचा तसं म्हटलं तर अकरावा सीझन आहे. आपण जसं म्हणतो I P एलचा अठरावा सीझन आहे, फलीचा अकरावा सीझन आहे. आणि हे फार महत्त्वाचं आहे की प्रत्येक वर्षी फली एक नवीन स्टेपवरती अ, पुढे जाते आहे. आणि फली पुढे जाते आहे म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जे एक चांगली शेती कशी करावी, अ, शेतीमध्ये व्यवसाय कसा करावा, शेती क्लायमेट चेंजला सांभाळून अ, पुढे कशी करावी, शेतीमध्ये व्हॅल्यू ॲडिशन जास्त कशी होईल, या सर्व विषयाचा सर्वांगीण अभ्यास करून नवनवीन कल्पना या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींकडून आम्हाला मिळत आहेत. आणि हीच फार स- महत्त्वाची गोष्ट आहे की जसे I P एलमध्ये नवीन यंग प्लेयर्स पुढे येऊन आता काम करतायत, आपण आताच बघितलं असेल की चौदा वर्षाचा मुलगा, पंधरा वर्षाचा मुलगा चांगलं काम करतोय. तसंच आठवी आणि नववी मध्ये असलेली मुलं आणि मुली आज ॲग्रिकल्चरमध्ये, ॲग्रिकल्चर एक डिफिकल्ट विषय आहे, त्याच्यामध्ये जर आपण इनोव्हेशन बघाल आणि म्हणजे बिझनेस इनोव्हेशन म्हणाल किंवा सायंटिफिक नवीन रिसर्च डेव्हलपमेंट, तर त्याच्यात अफलातून काम रिअली सर्व मुलं आणि मुली करतायत. आणि एवढंच नाही तर आता जसं मी सांगितलं, आमचा हा अकरावा इलेव्हन्थ इयर आहे, तर जी आता जी मुलं बाहेर पडली, ज्यांनी कॉलेज घेतलं, एज्युकेशन झालं, त्यांनी रुरल बिझनेस किंवा ॲग्रिकल्चर बिझनेसमध्ये काम सुरू केलं आहे. तर तसे अलुमनाई इथे आलेले आहेत, जवळजवळ पंधरा अलुमनाई इथे आलेले आहेत आणि ते एक चांगली डायरेक्शन आता ह्या फलीला देऊ शकतात. आता ह्या वर्षी आणि जसजशी फली प्रत्येक वर्षी वाढते, या वर्षी जवळजवळ आम्ही पंधरा हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलोय, विद्यार्थी विद्यार्थिनींपर्यंत. आणि त्याच्यातले जवळजवळ गेल्या आठवड्याभरात अकराशे मुलं आणि मुली इथे जळगावला आलेले आहेत. कारण ज्यांनी you know चांगले मार्क मिळवले किंवा ज्यांना जास्त इंटरेस्ट होता किंवा ज्यांचा पॅशन जास्त दिसला, तसे सर्व मुलं आणि मुली इथपर्यंत पोहोचतात. आणि त्याच्यात महाराष्ट्रातल्या बावीस जिल्ह्यांमधनं मुलं आणि मुली आलेले आहेत, गुजरातच्या पाच जिल्ह्यांमधनं मुलं मुली आलेले आहेत, एम पीमध्येही आम्ही काम आता सुरू केलं आहे आणि दोन जिल्ह्यामधनं एम पीमधनं मुलं मुली आलेले आहेत. आणि त्याच्याशिवाय आपण फली ई म्हणजे ई म्हणजे इंटरनेट किंवा डिजिटल, तर जर अर्बन एरियाची जर मुलं मुली ज्यांनी जर शेतीत इंटरेस्ट घेतला तर ते काय बदलाव आणू शकतात, त्याच्या हिशोबाने आता आतापर्यंत आपलं सर्व काम मोस्टली अर्बन म्हणजे रुरल एरियातच होतं. तर अर्बन एरियातही आता चार पाच शाळा आहे, जळगावची आपली अनुभूती आहे, जयपूरची आहे, मुंबईची आहे, अशा तीन चार मोठ्या शहरांमधनं आपण अर्बन मुलांसाठी एक नवीन प्रोग्राम, वेगळा प्रोग्रामही करतोय. आणि नुसतंच यांच्या मनात एक इग्नाईट करायचं नवीन विचार आणि नवीन दिशा एवढंच नाही, तर पुढे ते जसे वाढतील तसं त्यांना कंपन्या इंटर्नशिप देतील, स्कॉलरशिप देतील पुढच्या शिक्षणासाठी. त्याच्यानंतर त्यांना काही जर नवीन काम सुरू करायचं असेल तर इन्क्युबेशन जे म्हणतात स्टार्टअपला, त्याचंही सपोर्टचं काम चाललंय. आणि नवीन नवीन संस्था ज्या आहेत, कंपन्या आहेत किंवा बँका आहेत, हे सर्व लोक ह्या प्रोग्रामला सपोर्ट करायला पुढे येत आहेत. आणि एक असं एक फार समाधानाची बाब आहे की एक चांगला प्रोजेक्ट आणि प्रॉडक्टिव्ह प्रोजेक्ट आणि त्याचा इम्पॅक्ट एवढा चांगला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जी जी सी भारत देश आहे, भारताचं भविष्य पुढच्या जनरेशनमध्येच आहे, त्यांच्याच हातात आहे, तर ते कसा भारत घडवतील. आणि आपण म्हणतो भारत आता फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी आहे आणि भारत पुढे अजून मोठा होणार, पण जर शेतीमध्ये तुम्ही पुढे जर जाऊ शकला नाही आणि शेती आणि शेतकऱ्याचं जर उत्पन्न आपण जर वाढवू शकलो नाही आणि शेती एक सस्टेनेबल बेसिसवर जर आपण पर्यावरणाशी संवाद साधून जर आपण नाही करू शकलो तर मग तो भारत काय पाहिजे ते आपलं पोटेन्शियल पुढे येऊ शकणार नाही. तर त्याच्यासाठी future leaders of Indian agriculture म्हणून ही जी आपण कन्सेप्ट चालवतोय त्याचा हा प्रतिसाद मुलं आणि मुलींचा एस्पेशली बघून एक एक आंतरिक समाधान वाटतंय. आणि हा प्रोग्राम अजूनही आम्हाला पुढे वाढवायचा आहे. प्रत्येक वर्षी नवीन शाळा ॲड करायच्या आहे, अजून विद्यार्थी विद्यार्थिनी ॲड करायचे आहे. पण आपल्याला नुसती जे फारच नुसते जास्त नंबर करायचा हा विषय नाही, अल्टिमेटली लीडर्स बनवायचे आहे, फॉलोअर्स नुसते बनवायचे नाही, लीडर्स असे बनवायचे की ज्यांना दुसरी लोक फॉलो करतील. कारण की आपण समजा यावर्षी पंधरा हजार केलं, पुढे जाऊन कधी पन्नास हजार एक लाख विद्यार्थी करू शकतो, पण हे एक लाख विद्यार्थी जर तिथल्या दहा लाख विद्यार्थ्यांना त्यांच्या आजूबाजूला असलेल्या त्यांना ते जर मार्गदर्शक ठरू शकले तर त्याचा इम्पॅक्ट अजूनही फार जास्त आणि मोठा होईल. जैन इरिगेशन बद्दल तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे, शेतकऱ्याने बनवलेली, शेतकऱ्यांसाठी बनवलेली एक कंपनी आहे. पण आज आपल्या साहेब डॉक्टर शिवकुमार साहेब आहेत आणि ते I T सीचा व्यवहार सांभाळतात. जवळजवळ शेती आणि शेती पूरक माल आणि त्याच्याबद्दल जवळजवळ पंचवीस हजार कोटीचं त्यांचं काम आहे आणि त्यांना भरपूर एक्सपिरियन्स आहे आणि त्यांच्या चांगले आयडियाज आहेत की भारताच्या शेतीमध्ये कुठे पुढं व्हावं. आणि म्हणून ते स्वतः फलीमध्ये आज इथे आले, काल आणि आज पूर्ण दोन दिवस आहेत. तर मी आता त्यांना रिक्वेस्ट करेल की त्यांनी दोन शब्द बोलावे आणि मग मग आपण प्रश्न उत्तर करू.
Good afternoon everybody. Marathi मेरे को पूरा आता नहीं, लेकिन अनिल जब भाई ने जो बताया पूरा समझ में तो आ गया कि ये क्या समझाया है. तो जो भी एट्थ और नाइन्थ क्लास में विद्यार्थी को एग्रीकल्चर के बारे में समझा रहे हैं और प्रैक्टिकल एक्सपोजर दे रहे हैं, वो कैसे काम कर रहे हैं वो देखने के लिए भी मैं भी अभी दो दिन से यहाँ पर हूँ. कल पूरा दिन बच्चों के साथ में ग्रुप में जो विजिट किया जैन का फैसिलिटीज़ में और साथ में शाम को इंडिविजुअल विद्यार्थी से जो बात हुआ है, उससे पहले जो बहुत साल से अलुमना है उसके साथ में भी बात किया है. आज दिन में सुबह से बिजनेस प्लान कंपटीशन बच्चों का और अ, अभी इनोवेशन, एग्रीकल्चर इनोवेशन का दिख रहा है, वो सभी देखने के बाद में मुझे तो बहुत आनंद आया कि एग्रीकल्चर कल का जो है वो और आज का एग्रीकल्चर में बहुत फर्क आएगा, तभी जाकर के एग्रीकल्चर और देश आगे बढ़ सकता है. या टेक्नोलॉजी को यूज़ करना या पूरा वैल्यू एडिशन और मार्केटिंग देखना या नेचुरल रिसोर्स को कैसे कम यूज़ करें, पानी या सॉइल को अच्छा तरह से कैसे रखे, एयर क्वालिटी ठीक कैसे रखे और ऊपर से क्लाइमेट चेंज जो हो रहा है वातावरण में उसको कैसे सामने करें और क्लाइमेट चेंज कम करने के लिए एग्रीकल्चर क्या कर सकता है. तो कल का एग्रीकल्चर बिल्कुल बदलाव आना चाहिए और उसमें जो ट्रेनिंग चल रहा है, जो एक्सपोजर हो रहा है, उसका बहुत योगदान रहेगा. ये तो मेरे को एक कॉन्फिडेंस मिल रहा है जो बच्चों से पूरा मिल करके जो एट्थ नाइन्थ क्लास का जो बच्चे से हम लोग वैसे जनरली बात करते हैं, इसके बारे में समझ बहुत कम होगा, चाहे किसान का बच्चे हो, रूरल एरियाज का हो, थोड़ा बहुत तो रहता ही है क्योंकि खेत में काम करते हैं, रोज देखते हैं, लेकिन जो जो शिक्षण फली के थ्रू मिलता है, जो एक्सपोजर प्रैक्टिकल मोर इम्पोर्टेंटली उससे जो मिलता है, उससे बहुत फर्क लगा है. जो विद्यार्थी से मैं मिला हूँ, कुछ लोग अभी जो अलमना से बोलते हैं कि पहले तो हमको आइडिया नहीं था कि आगे एजुकेशन में हम लोग एग्रीकल्चर चूज करें, दूसरा कुछ हम लोग सोच रहे थे, लेकिन अभी हमको लगा एग्रीकल्चर में बहुत अच्छा फ्यूचर है तो हम B S C agriculture, B S C horticulture join किए हैं. या कुछ लोग ठीक है हम लोग खेती तो करते ही थे, लेकिन फैमिली में अभी उसको नया तरीके जैसा फ्लोरिकल्चर है, उसके लिए पॉली हाउस लगाया, उसका पूरा जो वेंचर सपोर्ट मिल रहा है फली के साइड से, वो काम स्टार्ट किया है. तो मेंटरशिप जो मिल रहा है सभी जो कंपनी उनके साथ में जो काम करते हैं, उससे भी वो काम आगे ले जा रहा है, ले लेके जा रहे हैं. ये सब जो शिफ्ट होना है आज और कल में, जिसको फ्यूचर एग्रीकल्चर के हिसाब से फली रचाया गया है, वो काम बिल्कुल अच्छी तरह से चल रहा है और इसको आगे और बढ़ा के और अलग अलग स्टेट्स में भी और ले जाने का. पहली बार लास्ट ईयर मध्य प्रदेश भी ले गए, अभी ग्यारह साल से जैसा अनिल भाई ने बताया कि ये महाराष्ट्र में और गुजरात में हो ही रहा था और दो नया चीज़ अभी स्टार्ट हुआ है सब्सिक्वेंटली, एक तो मध्य प्रदेश ले गए, दूसरा जितना काम जो रूरल स्कूल्स में जो हो रहा है इंटरेस्ट, एक और अच्छी बात है कि जो अर्बन स्कूल्स में भी जहाँ ये प्रोग्राम स्टार्ट हुआ है, वो बच्चे भी अभी इनोवेशन है, बिजनेस प्लान कॉम्पिटिशन में सब में ज्वाइन करके इसमें रुचि ले रहे हैं कि हम लोग एग्रीकल्चर तरफ क्यों नहीं जाए, एग्रीकल्चर को हम लोग क्यों करियर नहीं बनाया, उस तरह का सोच करके लोग आगे आए हैं, वो भी बहुत इम्पोर्टेंट है। आजकल स्टार्टअप का जो ज़माना है उसमें भी वैसे ही टेक्नोलॉजी लोग और अर्बन से बहुत आ रहे हैं, तो उसको भी ऐसा फलीक जैसा आप एट नाइन्थ क्लास में जो सपोर्ट मिलता है तो वो भी एग्रीकल्चर के साइड देख करके जो फ्यूचर में जो भी होना है वो शिफ्ट भी होगा। तो बिल्कुल हमको तो ये देख करके बहुत कॉन्फिडेंस मिला है और प्रोग्राम जरूर एक्सपांड करके मल्टीप्लाई करके पूरा देश में ले जाना है, ये मैं उसको शुभकामना देता हूँ। और जो भी योगदान I T C के साथ में रहना चाहिए उसमें I T C की तरफ से भी रहेगा। Thank you.
दुसरं, शहरामध्ये जे मुलं मुली राहतात त्यांना खायला प्यायला किंवा जे काही आहे ते मोठ्या शहरात राहत असल्यामुळे त्यांना शेती दिसत येत नाही, शेतीशी संबंध येत नाही, खायला प्यायला घरात मिळून जातं. तर म्हणून फलीने एक नवीन उपक्रम गेल्या दोन वर्षापासून सुरू केला आहे की शहरात असणाऱ्या शाळांच्या जी मुलं मुली आहेत त्यांनाही शेतीचा एक्सपोजर द्यावा. त्यांनी तर कधी बघितलेलीच नाही आयुष्यात शेती.
बरोबर आहे.
तर फली ई म्हणून एक नवीन प्रोग्राम आपण गेल्या दोन वर्ष सुरू केला आहे. त्याच्यात आता जळगावची एक शाळा आहे आपली अनुभूती, तशी जयपूरची एक मोठी शाळा, एक मुंबईची शाळा, अशा ज्या फार अशा फॉरवर्ड आणि ॲडव्हान्स शाळा आहेत तिथे इंग्लिशशिवाय शिकवतच नाही किंवा अशा अशा मुला मुलींना सुद्धा शेती म्हणजे काय, आणि ती मुलं मुली इथं आलेली आहे, आपण त्यांच्याशी बोला, त्यांना आम्ही एक्सपोजर देतोय की शेतीचा अर्थ काय. आणि शहरातले मुलं मुली आणि हे खेड्यातनं आलेले मुलं मुली यांचं आपण हे करतोय की त्यांनी एक दुसऱ्याशी बोलावं, त्यांनी एक दुसऱ्याशी संवाद साधावा.
दोघांमध्ये डायलॉग झाला पाहिजे. तो
हा तो ते आपण सुरू केलं, तो डायलॉग सुरू केला.
सुरू केलेला आहे.
हो
मग आता ही शहरातून आलेली जी मुलं आहेत त्यांनी विशेष अशी उत्सुकता दाखवली.
हो दाखवली म्हणूनच तर ते येत आहे, नाहीतर पंचेचाळीस डिग्रीत कुठे येणार? मग त्यांच्या त्यांच्या शहरात एसी मध्ये राहतील ना, चौवेचाळीस पंचेचाळीस डिग्रीला इथे कुठे येणार?
जळगावचे आहे.
ते येत आहेत म्हणजे त्यांना उत्साह आहे, त्यांना ते चांगलं वाटतंय, त्यांनी कधी एवढं म्हणजे ऊन बघितलेलं नाही. तर ती मुलं मुली इथे येऊन राहत आहेत आणि त्यांनाही भरपूर इंटरेस्ट आहे. आणि हे तर सुरुवात आहे, पुढच्या पाच दहा वर्षात अर्बन एरियातही ह्याच्यातनं एक नवीन रिव्होल्युशन येईल, पण आपला फोकस जास्त अजूनही रुरल एरियात राहणार
हे फोकस रुरलमध्येच आवश्यक आहे, पण हे करताना जो अर्बन एरिया आहे त्या मुलांना देखील एक जागरूकता कळाली पाहिजे,
नाही. तर ते म्हणून तर सुरू केलं आपण, म्हणून आपण सुरू केलं.
म्हणून हा प्रयत्न आहे तो चांगला.
हो, thank you.
Thank you.